नमस्कार दोस्तांनो, गुड मॉर्निंग. आता उडदाला चालले आमच्या औषध मारायचं, आळी व्हायला लागल्या. म्हणलं आता औषध मारून घ्यावं. आता पंप एक मारला, आता दुसरा पंप करायला लागलाय. पाव पाणी संपलंय तर पाणी शेततळ्यातलं घ्यायचं आहे. करूया आता औषध. सायपन चालू करून देतो.
कुठे तिकडे आहे का सायपनचं? ही बरं आहे आपलं सायपनचं पाणी येतंय, नाही तर घरी गेला जायला लागलं असतं.
पण ते पाणी जवळ जवळ आहे, सारखं सारखं घरामध्ये जवळ जवळ काय पण आता करत चालू. मग ह्या शेततळ्यातलं पाणी त्या चेंबरला येतंय आता.
बरंच येते अहो सायपन ना, आपल्याला कामापुरतं तरी येतंय. घरी कधी जायचं आणायला पाणी?
करूया औषध.
आळीवरच आहे ना?
हम्म आळी झाली ते आळी
शेंगा यायला लागले तर कुठं
शेंगाला लागले
शेंगा कशाच्या आहेत त्या? उडदाच्याच आहेत ना?
उडदाच्याच की.
मुगागत दिसतेत ना.
उडीद आहे काळा उडीद. हमला हमला औषध आहे हमला. आळीवर हमला करायचा आता.
<laughs> इकडं पण मारणार आहे इथं बा डाळिंबीच्या बागेत. आणि डाळिंबीवर गेलं तर काय नाही
आणि ही टापगोर घोर लावतोय जीवाला.
तुमच्या नाही उडदाच्या <laughs> आळीच्या.
उडदाच्या आळीच्या आळीच्या जीवाला टापगोर.
चला आता सरबत ढवळूया.
सरबत.
हा, तुम्ही उडदाला आळी झाल्या ना कुठलं औषध मारता काय? तुमच्याजवळ कुठलं औषध असलं कमेंट करून सांगा, कारण का ती पण आम्हाला मारता यावं. आम्हाला माहिती आहे ती तर आम्ही मारायलाच लागलोय. आणखीन तुमच्याकडे कुठं दुसरं औषध असलं कमेंटमध्ये सांगा आम्हाला. आता झालाय पंप एक मारून, दुसरा पंप करून आता मारायचा. चला मित्रांनो, आता मारूया औषध. झालं आता औषध करून. चला मग आता मारतो आता औषध. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. चला मग आता औषध मारूया.
हात कर.
चला बाय.